शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सुस्वागतम. बेळगावच्या नारायणीला वंदन करून सार्वजनिक श्री shivjayanti उत्सवानिमित्त श्री एकता युवक मंडळ कांगली गल्ली बेळगाव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. छत्रपती shivajimaharaj व शूरवीर मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य कसे स्थापन केले, त्यांच्या बलिदानाचा इतिहास विसरून आजची युवा पिढी या स्वराज्यात काय करीत आहे या विषयावर सामाजिक आणि युवा प्रबोधनात्मक देखावा सहर्ष सादर करीत आहोत.
महाराष्ट्र भूमी पावन, महाराष्ट्र भूमी पावन, कोटी वंदन करू नमन संत वीरांच्या भूमीला. इथे इतिहास खरा घडला. करीतो कथन ही गाथा, करीतो कथन ही गाथा, ऐका जन आता झुकेल माथा, कीर्ती ही दाही दिशा गाजे. विभूती अति महान साज. हो राजे हो जी जी.
राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिराला कळस, राहिली दारातली तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले कुंकवाने सुवासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. पण ही सकाळ उजाडण्यापूर्वी होता काळा कुट्ट अंधकार. महाराष्ट्र परकीयांच्या गुलामगिरीच्या.
जोखडा बांधला होता. यवनांनी हाहाकार मांडला होता. महाराष्ट्राच्या कणाकणातून आवाज चित्कारत होता. आई भवानी दार उघड दार, ब्रह्म दुर्बलांना तार, गैर दुर्जनांचा संहार. अखेर माऊली पावली. राजमाता जिजाऊंच्या पोटी नररत्न जन्माला आला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं.
शके पंधराशे एक्कावन्नास, शके पंधराशे एक्कावन्नास, फाल्गुन महिन्यास वद्य तृतीयेस उदय हा सूर्याचा झाला. भीती भरली हो काळोखाला.
फाल्गुनाच्या काळोख्या तृतीयेची ती रात्र. सुईणी जिजाऊच्या दालनाकडे धावल्या. काय काय काय?
मुलगा.
मुलगा, मुलगा. मराठ्यांच्या महाराष्ट्राला पुत्र झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला.
बारावा दिवस उगवला. आज बाळाचे बारसे. सुवासिनींनी बाळाला व आई साहेबांना ओवाळले.
गोविंद घ्या, श्रीरंग घ्या. या राजे या. असं बाई घ्या. असं आता ठेवा की. होय. काय नाव ठेवलं सांगू? सांगा की. शिवाजी. या की. धोका द्यायचं तुम्ही.
शिवजन्म का दाही दिशा आनंदित झाल्या. शिवरायांच्या रूपातून जणू साक्षात शंभू महादेव अवतरले. शिवजन्म, नवी पहाट, नवी उमेद. शिवजन्म म्हणजे स्वातंत्र्याचा सूर्य जणू. यानंतर त्याच्या पुढच्या शतकात महात्मा ज्योतिबा फुले यांनी shivjayanti सुरू केली. पुढच्या पिढ्यांनी हा चैतन्यदायी आदर्श घ्यावा, शिवविचाराने मार्ग चालावा. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेली shivjayanti युद्धकलेची, संस्कृती, संस्कार, परंपरेची अशी होती. पण पण आत्ताच्या शिवजयंतीचं स्वरूप पाहिलं तर मनाला खूप यातना होतात. काही मूठभर व्यसनी अय्याशी तरुणांमुळे या शिवजयंतीला गालबोट लागतंय का? हे सगळं सहन करत मूक गिळून गप्प बसायचं का?
ए आत्ता वाजीव.
जी हाँ, मैं हूं खलनायक.
ए, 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 हे नको रे, महाराजांचं नाव महाराजांचं.
ए अरे भ्या कुणाला जाऊ रे.
ए अरे हे पण नको रे, नाचता येईल ना याच्यावर. लाव की चांगलं काय तर मर्दा.
हा भिकाड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ए, ए, हे नको रे, हे नको. अरे महाराजांच्या गाण्यावर मर्दा दारू पिऊन नाचा लागला. एक काम कर, झापूक झुपूक लाव, झापूक झुपूक.
बंद करा, बंद करा हा नंगा नाच. तारुण्याचा उन्माद उफाळतोय, धुसक्या छाताडातला मस्तवालपणा बेबंद व्हायला भाग पाडतोय. अरे पण कशासाठी? दारूचे दोन घोट पोटात उतरवायचे आणि लेकी बाळींच्या पदराशी झोंबत स्वतःच मर्दपण सिद्ध करायचं. ही ही असली मर्दानगी पाहायला स्वराज्याचा येळकोट मांडला होता आम्ही. दंडाच्या पेटकुळ्या फुगवून कसलं सामर्थ्य मिळवताय आणि वर आमचं नाव घेऊन हा जल्लोष. लेकी बाळींच्या अब्रूची लक्तर तोडू पाहणाऱ्यांचा भर चौकात चौरंग केला आम्ही. आठवतो तो इतिहास, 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 इतिहास आठवतो.
कुणाची नाही किंकाळी?
ही किंकाळी एका हरिणीची, सासूरवासनीची, भंगल्या धरणीची, दिवसा उजेडाची, करणी कसाबाची, काळ्या सर्पाची, एका पाटलाची, एका पाटलाची.
हा रडण्याचा आवाज कोणाचा?
तुमच्याच एका गरीब बहिणीचा.
काय झालं हिला?
तुमच्या राज्यातल्या रांझेगावच्या बाबाजी पाटलानं हिची अब्रू लुटली. आजपर्यंत किती जणींची त्यानं माती केली असेल ती त्याची त्यालाच ठाऊक. राजे, असा साप तुमच्या राज्यात पाटीलकीवर असावा?
पंत, त्या बाबाजी पाटलाला आमच्या न्यायासनासमोर हाजीर करा.
पाटील, तुमचा गुन्हा शाबीत झालाय. भैरवजी,
दया करा महाराज, एक डाव दया करा, गरीबावर दया करा महाराज, एक डाव दया करा.
तुम्हाला दया दाखवणं हाच गुन्हा ठरेल. स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो. त्या स्त्रीवर या स्वराज्यात बलात्कार? मग रामायण वाचायचं कशाला? रामराज्य हवं कशाला? हे हिंदवी स्वराज्य आहे, मोगलाई नाही. भैरवजी, या हरामखोराचे दोन्ही हातपाय कलम करा, आत्ताच्या आत्ता.
महाराज, महाराज, वाचवा, वाचवा महाराज, वाचवा, वाचवा, वाचवा. नका, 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 महाराज, गरीबावर दया करा महाराज, वाचवा, महाराज, वाचवा, वाचवा, महाराज.
ज्यानी ज्यानी आमच्या महाराष्ट्र भूमीला नाडलंय त्यांना आम्ही याच मातीत गाडलंय. आज तीच दुष्कृत्य तुम्ही केली तर आम्ही सैल सोडू तुम्हाला? संताप याचा येतो की ही सगळी दुष्कृत्य आमच्या नावाखाली करताय तुम्ही. आणि वर म्हणे ही shivjayanthi. तुम्ही असे नाचलात म्हणजे राजे जन्माला आले हा आनंद तुम्हाला. अरे संपवताय तुम्ही आम्हाला कणा कणानं. घरात तुमची माऊली काम करते, कधी तिला ताकावर रवी घुसळून लोणी काढताना बघा. काय असते ही कृती? दही सकस असत म्हणून त्याची घुसळण होते, लोणी निघतं. पाण्यावर रवी फिरवून लोणी नाही निघत. हा समाज त्या दह्यासारखा सकस असावा लागतो. तिथं तानाजी, बाजी, येसाजी, मुरारबाजी, प्रतापराव अशा सामर्थ्यशील जीवांची घुसळण होते. आणि तेव्हा तेव्हा शिवाजी नावाचं अमृत त्या मंथनातून वर येतं. या महाराष्ट्रात जन्म घेणं आम्ही केव्हाच बंद केलंय. जिथं वासनांध अत्याचारांना ऊत येतो, जिथला भूमिपुत्र हक्का वाचून नाडला जातो, अशा भूमीत पुन्हा जन्म घेण्याची आम्हाला लाज वाटावी अशी वेळ आणू नका. स्वाभिमान सोडलात की उरतं फक्त जिवंत प्रेत. आणि म्हणूनच घ्या पुन्हा शपथ त्या सार्वभौम अस्तित्वासाठी. म्हणे हिंदू धर्म संकटात आहे. कशामुळे? कुणामुळे? अरे कृतघ्नानो, जयंत्या चतुर्थ्या धार्मिक उत्सवाच्या नावाखाली तुम्ही काही मुठभर लोकांनी हा जो नंगा नाच सुरू केलाय तो नंगा नाचच तुमचा धर्म संकटात टाकतोय.
आपले बुलंद छातवान फाकून आणि धमन्यांमध्ये असीम ऊर्जा साठवून इथल्याच लंगोटधारी फाकड्या मावळ्यांनी जसा केला होता यलगार आणि उधळले होते आपल्या महत्वाकांक्षेचे वारू क्षितिजा पार, असाच पेटून उठावास तू मराठी माणसा पुन्हा तेजाळत भवानी तलवार. बोला हर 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 हर.
पुढे सोनेरी अक्षरात इतिहासाची पाने लिहिली गेली. यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत असा रयतेचं रक्षण करणारा जाणता राजा सर्व विश्वात एकमेव झाला.
छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे, दैवत माझे जगामध्ये साजे, टंका हा कीर्तीचा वाजे, मुजरा करी शाहीर हा त्रिवार, करुण राजांचा जय जयकार जी.
सर्वमंगलमांगल्ये.